आणि मंत्री धनंजय मुंडे आणि केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची वेगळी बैठक झाल्याची माहिती आहे. दोघांमध्ये जवळपास 30 मिनिटं चर्चाही झाल्याचं कळत आहे. महत्त्वाचं म्हणजे या बैठकीदरम्यान सर्व अधिकाऱ्यांना बाहेर जाण्यास सांगण्यात आलेलं होतं. फक्त धनंजय मुंडे आणि जोशी या दोघांमध्येच बैठक झाल्याचं कळत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. तर वाढत्या राजीनाम्याच्या दबावाच्या पार्श्वभूमीवर बैठक झाल्याची माहिती समोर येते. भाजपमधील जुन्या संबंधांचा वापर करून राजीनाम्याची टांगती तलवार टाळण्याचा मुंडेंचा प्रयत्न असल्याची माहिती आहे. तर मंत्रालयाच्या कामाच्या मुद्द्याचा आधार घेत खुर्ची वाचवण्याचा प्रयत्न असल्याची ही माहिती समोर येते. त्यामुळे आता प्रल्हाद जोशी यांच्यासोबत जी बैठक झाली आहे, अर्धा तास तब्बल चर्चा केली आहे मुंडेंनी, त्याच्यातून काही फायदा मुंडेंना झालाय का असाही सवाल उपस्थित होतोय. कारण एकीकडे त्यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढतोय तर दुसरीकडे त्याच्यामुळे आता नेमकं काय चर्चा झाली असेल याविषयी उत्सुकता आहे. याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रशांत, काय सांगाल, dhananjay munde यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली जाते, मग ते सत्ताधारी असतील किंवा आपले राज्याचे मुख्यमंत्री आणि स्वतः dhananjay munde यांच्यावर सुद्धा प्रचंड दबाव वाढताना दिसून येतोय. अशामध्ये ही जी केंद्रीय मंत्र्यांसोबत बैठक झाली आहे, अर्धा तास ही बैठक चालली आहे, त्याच्यामध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली असावी याविषयी काही माहिती तुमच्याकडे आहे?
महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं, dhananjay munde आणि प्रल्हाद जोशी यांच्या दरम्यान जवळपास 30 मिनिटं चर्चा झाली. त्यावेळी जसा उल्लेख आपण केला, सर्व अधिकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं होतं. पण सोबतच हे अत्यंत महत्त्वाचं आहे की प्रल्हाद जोशी हे भारतीय जनता पक्षाचे जुने नेते आहेत आणि सध्या ते जरी अन्न आणि पुरवठा मंत्री असले, सोबतच ते संसदीय कामकाज मंत्री जरी असले, पण ते कर्नाटकचे माजी प्रदेशाध्यक्ष आहे आणि सोबतच गोपीनाथ मुंडे आणि प्रल्हाद जोशी या यांची जी चर्चा असायची नेहमी वारंवार, जेव्हा गोपीनाथ मुंडे केंद्रामध्ये लोकसभेतील उपनेते, विरोधी पक्षाचे उपनेते आणि सोबतच त्यानंतर झालेले ग्रामविकास मंत्री, या दरम्यान जर बघितलं आपण तर याच्यामध्ये प्रल्हाद जोशींसोबत वारंवार अनेकदा त्यांचा चर्चा झालेली आहे, सोबत झालेली आहे. त्यामुळे मुंडेंचा ती राजकीय ठेवी आहे, त्या राजकीय ठेवीचा वापर कुठेतरी dhananjay munde करताना दिसत आहे. dhananjay munde देखील बराच काळ हे आपल्याला भारतीय जनता पक्षात त्यांनी कारकीर्द उंचावलेली आहे आणि ते भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष देखील होते. त्याच संबंधाचा वापर करून होऊ शकतं, ज्या पद्धतीने चर्चा आहे दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये, त्या संबंधाचा वापर करून जोशींच्या माध्यमातून आपली खुर्ची वाचवण्याचा प्रयत्न होतोय. जोशींच्या माध्यमातून काही संदेश जर भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना द्यायचे असेल तर त्यासाठी हा प्रयत्न आहे अशा प्रकारे बोललं जातं. त्या संदर्भातली ही चर्चा जवळपास 30 मिनिटं ही चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे आणि साधारणतः 30 मिनिटाच्या चर्चेमध्ये राजीनाम्याचा जो दबाव, वाढता दबाव आहे, तो दबाव कसा कमी करता येईल आणि राजीनामा जी टांगती तलवार आहे ती कशी टाळता येईल या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. स्टुडिओ.
तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.